नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 7 सप्टेंबरला श्रीपाद श्री वल्लभांचा जन्मदिवस आहे. आपण कशी सेवा करायची, कोणती सेवा करायची, म्हणजेच सिद्धमंगल स्तोत्राच्या सेवेबाबत मी व्हिडिओ केला. काही लोकांनी तो पूर्णपणे नीट न वाचल्यामुळं एक दोन खुलासे करत आहे. ते ऐकावे आणि त्याप्रमाणे पुढील आपण नियोजन करावं. सिद्धमंगल स्तोत्र कधीही, केव्हाही, कुठेही, कितीही केलं तरी चालू शकेल. त्याची संख्या जेवढा वेळ तुम्ही म्हणताल आणि श्रीपाद वल्लभांच्या जन्मदिवशी आपण पिठापूरला त्यांना ते अर्पण करणार, त्यामुळे तुमचं नाव लागेल. त्याच्यानंतर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला प्रसाद पाठवायचा म्हणून तुमचा पत्ता लागेल. आणि जर तुम्हाला काही अन्नदान आणि अभिषेक पैसे देऊन करायचा असेल तर त्यासाठी मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर सांगतो. त्याला पे फोन आणि जीपे दोन्ही आहे. आणि याच नंबरला आपण पूर्ण नाव, पत्ता आणि आपलं गोत्र कळवावं. मी स्वतः 7 सप्टेंबरला तिथं आहे आणि विसर्जनच्या वेळीसुद्धा असण्याची शक्यता आहे. मध्ये एक 4-5 दिवस मी पुन्हा जाणार आहे. जर श्रीपाद वल्लभांच्या सिद्धमंगल स्तोत्राची आपण सेवा केली तर निश्चितच अनेकांच्या अनुभवाप्रमाणे तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतील. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी पोस्टात जाऊन एक पोस्ट पाकिट घ्या किंवा बाजारात एक साधं पाकिट घ्या, त्याला 5 रुपयाचं तिकीट लावा आणि पोस्टाचं पाकिट मिळालं तर काही अडचण नाही. <clears throat> त्याच्यावर संपादक Akkalkot Swami Darshan, संपादक Akkalkot Swami <clears throat> Darshan, 678, 678, दक्षिण कसबा, दक्षिण कसबा, सोलापूर, सोलापूर 413007, 413007 या पत्त्यावर तुम्ही हस्तलिखित पत्राद्वारे माहिती कळवली तरी चालेल. आणि माझा वैयक्तिक किंवा व्हॉट्सअपचा किंवा यूट्यूबचा जो माझा मोबाईल नंबर आहे 94 22 45 90 87.
9422459087 या मोबाईलवर मला व्हॉट्सअपद्वारे तुम्ही जरी माहिती पाठवली तरी मी ती वेगळी स्वतंत्र नोंद घेईल. वेळ भरपूर आहे आणि खरोखरच श्रीपाद वल्लभांच्या ज्या सिद्धमंगल स्तोत्रात एक ताकद आहे ती जाणवती. तिथंही ही सेवा केली जाते. जेव्हा आम्ही तिथं कार्यक्रमाला उपस्थित असतो मंदिरात किंवा आपल्या स्वामी समर्थ भवनमध्ये आम्ही जे भजन करतो त्याच्या अगोदर 3 वेळेला हे सिद्धमंगल स्तोत्र म्हणतो, चालीरीतीने म्हणतो, योग्य चालीत म्हणतो आणि त्यामुळे जे स्पंदनं जाणवतात ती खरोखरच अत्यंत लाभदायक आहेत. एक सिद्धमंगल स्तोत्र म्हणायला साधारण 2.5 ते 3 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. त्याच्या चाली अनेक आहेत, यूट्यूबला पण अनेक चाली आहेत, परंतु आपण स्वतः जर म्हणायचा प्रयत्न केला तर ते आपल्याला बरं वाटतं. काया वाचा मन ही सेवासुद्धा घडते. टाळ्या वाजून म्हटलं तर व्यायाम पण होतो. श्रीपादांकडे पाहत म्हटलं तर ते आपल्याकडं पाहतात, आपण त्यांच्याकडे पाहतो, याचा आनंद होतो. आणि त्याच्यानंतर जर चिंतन केलं तर आपल्याला एक वेगळा उत्साह जाणवतो. तर या गोष्टी मी सांगितल्या आहेत, किती वेळा म्हणा. आणि जर तुम्हाला वाटलं आपण रोज 1 रुपया बाजूला काढून ठेवला आहे तर ते जेवढ्या वेळा म्हटलं त्याची रक्कम पाठवली तर त्या दिवशी पिठापूरला धान्याच्या रूपात किंवा गोड पदार्थाच्या रूपात किंवा अन्नदान म्हणून जे सोयीप्रमाणे आहे किंवा सोयीनुसार जे जमल ते त्यावेळी करण्यात येणार आहेत. शेवटी तुमचे पैसे तुमच्या नावाने तिथं संकल्प होणार आणि सगळा लाभ आहे तो तुम्हाला होणार. माझं काम पोस्टमनचं काय, माझ्यावर परमेश्वराने भरपूर कृपा केली आहे, श्रीपादांनी तर अतिशय कृपा केली आहे. त्यामुळं त्यांच्याकडे काही मागण्यासारखं आता राहिलेलं नाही. त्यांना फक्त सांगायचं आणि मागायचं एवढंच आहे की तुम्हा लोकांना आनंद मिळावा, तुमच्यावर श्रीपाद वल्लभांनी कृपा करावी आणि तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं सांगण्याचा प्रयत्न करून या कलियुगात तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत कोणताही त्रास होऊ नये ही प्रार्थना करायची. यासाठीच आपलं आपण जीवन वाहून घ्यायचं असं मी ठरवलेलं आहे. अनेक वेळा झालो, अनेक वेळा अजून जाणं होणार आहे, परंतु तुम्ही स्वतःने तुमच्या हाताने जीवन अवघड करून ठेवताय किंवा अनेकांनी करून ठेवलेलं आहे. एक एक सेवा आपण करू, कारण कलियुगाचे तारकच श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. त्यांना एकदा शरण गेलं तर आपल्याला काहीच अडचण येणार नाही. ज्यांची ज्या देवावर श्रद्धा आहे ती पण चालू ठेवायला हरकत नाही, पण कलियुगाची जबाबदारी श्रीपादांवर असल्यामुळं तात्काळ आपण त्यांच्याजवळ जाऊन आपली गाराणी मांडू शकतो आणि जीवन जगताना जो एक आधार लागतो तो आधार हा श्रीपाद श्रीवल्लभांचा आहे. परमपूज्य रामस्वामी ज्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर स्थापन केलं त्यांनीसुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी त्या गोष्टी सांगणारच आहेत, कारण आम्ही दोघं जेव्हा बसायचो तेव्हा आम्ही 2.5-3-3 तास वेगवेगळ्या विषयावर गप्पा मारायचो. ते मराठी बोलत होते, त्यांनी जे सांगितले, श्रीपाद वल्लभ त्यांच्यावर बोलत होते, काही संकेत होते. आणि मी ज्या दिवशी त्यांना पहिल्यांदा भेटलो, 2007ला गेलो आणि 8 साली त्यांचा मला भेटण्याचा जास्त वेळा संपर्क आला, तेव्हा त्यांनी सांगितलं की ही जबाबदारी तुमच्यावर आहे, श्रीपाद श्रीवल्लभांच्या आदेशानुसार तुम्हाला जास्तीत जास्त प्रसिद्धी करायची आहे तेवढी तुम्ही करा. आणि त्या दिवसापासून 2008पासून मात्र मी श्रीपाद श्रीवल्लभांचा प्रचार सुरू केला. श्रीपाद वल्लभांनी मी जे सेवा केली त्याचा मला मोबदला कोणत्या ना कोणत्या रूपात दिलेला आहे. आणि सर्वोच्च म्हणजे तिथं स्वामी समर्थ भवन उभारलं गेलं, हे त्यांच्या कृपेमुळेच उभारलं. तिथलं जे वैशिष्ट्य आहे ते मी यथावकाश केव्हा सांगेल. फक्त आता सिद्धमंगल स्तोत्राबद्दल जे सांगायचं ते मी सांगितलं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत. आणि ज्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांचा 7 सप्टेंबरला जन्मदिवस आहे त्या दिवशी त्यांचा जन्म होताच तुमची नावं त्यांच्या कानावर जावीत, तुमचा जप त्यांचा अर्पण करावा ही मनोमन इच्छा आहे. ती अनेक भक्तांच्या कृपेने पूर्ण होईल. ती पूर्ण होण्यासाठी आपण या कार्यक्रमात सहभागी व्हा. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला श्रीपाद श्रीवल्लभ निश्चित आशीर्वाद देतील याची खात्री मी देतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.